सावधान, मोबाईल वापरताय तर मग आपल्या मोबाईल व्हॉट्सॲपवर एपीके लग्नपत्रिका किंवा इतर कोणत्याही लिंक ओपन करू नका, नाहीतर तुमची सायबर चोरट्यांकडून फसवणूक होऊ शकते आणि तुमच्या खात्यातून सर्व रक्कम गायब होऊ शकते. हिंगोलीत व्हॉट्सॲपवर आलेली लग्नपत्रिकेची एपीके फाईल उघडताच दोन जणांच्या बँक खात्यातून एक लाख एक्क्याण्णव हजार रुपयांची रक्कम सायबर चोरट्यांनी लंपास केली आहे. ही घटना हिंगोलीत घडली आहे. सायबर चोरट्यांनी चक्क हिंगोलीतील दोन अधिकाऱ्याच्या बँक खात्यातून दोन लाख रुपयाची रक्कम लंपास केली आहे. सध्याचे युग हे मोबाईल इंटरनेटचे युग आहे. आज अगदी लहानापासून मोठ्या व्यक्ती तसेच महिलांकडे सुद्धा अँड्रॉइड फोन आहे आणि याच मोबाईल फोनच्या माध्यमातून देश विदेशातील व्यक्तीशी अगदी सहज बोलता येतं. इतकंच नव्हे तर कोणतीही माहिती याच मोबाईल इंटरनेटच्या माध्यमातून घेता येत. मोबाईल वापरणं जेवढं सोपं तितकंच अवघड सुद्धा आहे, कारण याच मोबाईलमधून तुमची सायबर गुन्हेगाराकडून फसवणूक होऊ शकते. हिंगोली येथील जिल्हा परिषद कार्यालयातील समाज कल्याण विभागातील स्टेशन अधिकारी मधुकर राऊत यांना त्यांच्या मित्रांच्या मोबाईल व्हॉट्सअपवर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी रात्री एक लग्न पत्रिका आल्याचा मेसेज आला आणि तो मधुकर राऊत यांनी उघडला असता आधी त्यांचा मोबाईल फोन हॅक झाला. त्यानंतर दोन दिवसांनी मधुकर राऊत यांच्या बँक खात्यातून एक लाख तीन हजार रुपये डेबिट झाल्याचा मेसेज आला. तेव्हा त्यांना कळल्यावर मधुकर राऊत यांनी हिंगोली शहर पोलीस ठाणे गाठून सायबर चोरट्यांकडून फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर असाच एक प्रकार हिंगोली जिल्ह्यातील एका ग्रामविकास अधिकारी यांच्यासोबत सुद्धा घडला. त्यांना ही लग्नपत्रिका असा व्हॉट्सअपवर मेसेज आला आणि त्यांनी ते ओपन करताच त्यांचे बँक खात्यातून चौऱ्याण्णव हजार रुपये सायबर चोरट्यांनी लंपास केले आहे. फसवणूक झाली ते दोन्ही अधिकारी असून त्यांना त्यांच्याच मित्राच्या फोनवरून एपीके लग्नपत्रिका पाठविला असल्याचा मेसेज आला आणि तो उघडताच सायबर चोरट्यांनी दोघांच्या बँक खात्यातून दोन लाख रुपये लंपास केल्याची घटना हिंगोलीत घडली आहे. व्हॉट्सॲपवर लग्नपत्रिकेची ही एपीके फाईल आली होती. ही फाईल उघडल्यानंतर काही वेळाने बँक खात्यातून सायबर चोरट्यांनी पैसे पळवले आहेत. दरम्यान या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सायबर सेलमध्ये सुद्धा तक्रार दाखल करण्यात आली आहे. घटनेची गंभीरता पाहता हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पोलिसांना तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी सायबर फसवणुकीची वेळीच दखल घेतली. यामुळे फसवून झालेले ग्रामविकास अधिकारी रविशंकर पाटील यांचे चौऱ्याण्णव हजार रुपये त्यांच्या खात्यात क्रेडिट करण्यात पोलिसांना यश आले, तर इतर एक अधिकारी मधुकर राऊत यांचे एक लाख तीन हजार रुपये रक्कम परत आली नाही. हिंगोली सायबर सेल पोलीस तपास करीत असून पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. पूर्णविराम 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 की तुमच्या मोबाईलवर तुमच्या मित्र तसेच नातेवाईक तसेच अनोळखी व्यक्तीकडून एपीके लग्नपत्रिका, पीएम किसान योजना, लाडकी बहीण योजना असे कोणतेही मेसेज लिंक आल्यावर कोणतीही लिंक ओपन करू नका. तुमची सायबर चोरट्यांकडून फसवणूक होऊ शकते. अशी फसवणूक झाल्यास तात्काळ एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे पंचेचाळीस वर कॉल करून तक्रार नोंदवा किंवा नजीकच्या पोलीस ठाण्यात हिंगोली सायबर पोलिसाशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. Sahara Times network, Hingoli.
Hingoli police अ, घटक घटकातर्फे अ, सायबर सेलतर्फे अ, माननीय अ, श्री पोलीस अधीक्षक श्री श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी सायबर फ्रॉडपासून अ, म्हणजे त्यांचे सायबर फ्रॉड होऊ अ, होऊ नये आणि त्या सायबर फ्रॉडपासून त्यांनी का काळजी घेण्याबाबत आम्ही नेहमी अ, त्यांना अ, सूचना देत असतो. तर तरीही एक नागरिकांचे अ, रवी शंकर पाटील आणि दुसरे एक राऊत आप्पा यांचं जे एक अनोळखी एपीके फाईल ओपन केल्यामुळे त्यांचा सायबर फ्रॉड झालेला होता. परंतु हिंगोली अ, सायबर सेल अ, माननीय पोलीस अधीक्षक सरांनी तात्काळ अ, सूचना दिल्या सदर क्राईम संदर्भाने आणि हिंगोली सायबर सेलने अ, सदरची रक्कम होल्ड केलेली आहे आणि त्यांना एकूण एक लाख नव्वद हजार पैकी चौऱ्याण्णव हजार रक्कम त्यांना रिफंड सुद्धा त्यांच्या अकाउंटवर झालेली आहे आणि उर्वरित तपास चालू आहे. तर तसेच हिंगोली सायबर सेल तर्फे अ, नागरिकांना अ, सूचना करण्यात येते की अनोळखी एपीके फाईल कोणीही ओपन करू नये. व्हॉट्सअपमध्ये जे अनोळखी एपीके फाईल, इन्व्हिटेशन कार्ड, तसेच एस बी I reward, जे काही लाडली बहीण योजने संदर्भाने जे काही डॉट एपीके फाईल येतात तर ते कुणीही ओपन करू नये. ई चालान संदर्भाने आपणास वाटतं की काही चालान आरटीओचे चालान आले किंवा काही रिवॉर्ड आहे, इन्व्हिटेशन कार्ड कोणाचं आलं, पण खात्री न करता कुणीही एपीके फाईल येऊ नये. सध्या एपीके फाईल ओपन केल्यानंतर अ, आपला मोबाईल लगेच हॅक होतो आणि आपलं जे अ, जे आपली मोबाईल संदर्भाने जे हँडलिंग करण्याची जे पॉवर आहे ते ऑटोमॅटिक आपण त्यांना ऑनलाईन ते दिलेली असते, म्हणून आपला मोबाईल हा आपल्या नियंत्रणात नसतो. तरी सर्वांना विनंती आहे की असं जर कोणाचा फ्रॉड झालेला असेल तर तात्काळ इंटरनेट कनेक्शन बंद करावा आणि सदर एपीके फाईल डिलीट करावा आणि तात्काळ जवळचे पोलीस स्टेशन किंवा सायबर सेल हिंगोली येथे संपर्क करावा. आणि तात्काळ जर मोबाईल जर फॉर्मॅट केले किंवा अ, सदर व्हॉट्सअप फॉर्मॅट करून पुन्हा इन्स्टॉल केले तर त्याच्यामध्ये व्हायरस वगैरे निघून जाण्याची शक्यता असते. आणि त्याच्यानंतर सुद्धा वन नाईन थ्री झिरो आणि वन नाईन फोर फाय या सायबर सेलच्या हेल्पलाईनशी सुद्धा तात्काळ आपण संपर्क केल्यास आपली रक्कम होल्ड होल्ड होऊ शकते. असा जर सायबर फ्रॉड झाल्यास पोलीस स्टेशनला येण्यासोबतच तुम्ही तात्काळ बँकेमध्ये सुद्धा जाऊन त्यांनी संबंधित बँक मॅनेजर यांना सदरची माहिती देऊन आपले अकाउंट तुम्ही होल्ड करू शकता.